Radiochi Goshta. लेखक Di Ba Mokashi. त्या वर्षातील मुहूर्त तर गेलेच, पण पुढील वर्ष आलं नि त्यातील मुहूर्तही जाऊ लागले. तेव्हा आमचा जरी वरपक्ष होता तरी आम्हाला रुखरुख लागली. मग वधूकडील लोकांना काळजीनं घेरलं यात नवल काय? स्वतःची मुलगी झाली तरी तिची जात मुलीचीच. भोवताली मोह घिरट्या घालीत असायचे. त्यातून लग्न लांबणीवर पडत चाललेलं. मुलीच्या आईवडिलांप्रमाणे आम्हालाही ती धास्ती होती, कारण मुलगी खरोखरच चांगली होती. लहानपणापासून आमच्या मुलाबरोबर खेळताना, हसताना आणि वाढताना आम्ही तिला पाहत होतो. आमची तिच्यावर माया जडली होती. आमचा मुलगा Prabha R I N Royal Indian नेव्हीमध्ये होता. तीन वर्षांपूर्वी तो समुद्रावर गेला. तेव्हापासून दोन तीन वेळा तो घरी येऊन गेला, पण गेल्या दीड वर्षात त्याला रजा मिळाली नव्हती. आम्ही दोघं नवरा बायको कधी एकत्र कधी वेगवेगळी अशी पत्रांवर पत्र पाठवीत होतो की बाळा एकदा रजा घेऊन ये नि ही जबाबदारी आपल्या शिरावर घे. आमच्या पत्रांना त्याची उत्तरं कुठून तरी पॅसिफिकमधून अशी येत. त्यामध्ये त्याच्या पाहण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या ठिकाणच्या गमती असत. लग्नाबद्दल तो लिही, घाई का करता, वधू तयार आहे, वरही तयार आहे, रजा मिळताच येईन नि सारं ठीक होईल. आम्हाला ज्याप्रमाणे त्याची पत्र येत त्याचप्रमाणे शांतीच्या आईवडिलांनाही तो पत्र पाठवी. मग आम्ही दोन जोडपी एकत्र आलो की आपापल्या पत्रातील मजकूर सांगून त्यात पुत्रभेटीचा आनंद घेत असू. पण आमच्यापेक्षा शांतीला आलेल्या पत्रांचं महत्त्व अधिक होतं. तिला पत्र आलं की ती तडक आमच्याकडे येई. मग तिची भावी सासू आणि ती दोघी कुठंतरी बाजूला बसून ते पत्र वाचित असत. त्यानं काहीही खाजगी लिहिलं असलं तरी ते न खोडता शांता तिला वाचायला दे. तो इतका दूर होता आणि त्याला भेटायची तिला इतकी उत्कट इच्छा होती की त्याचं पत्र कुणाला तरी वाचून दाखवल्याशिवाय तिच्या जीवाला धीर येत नसावा. सासू सुनेचं हे पत्रवाचन अगदी खाजगी चाले. मला त्या ठिकाणी फिरकण्याची परवानगी नव्हती. सासू सून मैत्रिणींप्रमाणे परस्परांशी लगट करून बसत. दोघींच्या आयुष्याला ती एकच व्यक्ती द्वारकेच्या खांबासारखी आधार देऊन होती. त्याचं जीवन त्या दोघींचं होतं. म्हणूनच निसंकोच एकमेकांची पत्र त्या वाचीत नि वाचता वाचता दोघींचे डोळे.
Sample complete. Ready to continue?